नमस्कार, मी साजिद मकानदार, मौलाना आझाद संस्थेचा अध्यक्ष. काल मी प्रणितीताई शिंदे नूतन खासदार यांचं आगमन कंदलगाव या पावनगरीत झालेलं होतं. त्या उपस्थितीत मी काही निवेदनाद्वारे कामाची माहिती त्यांच्या हातात दिलेली आहे. तरी डोणगाव नाल्यावरील जो नवीन काम झालेला आहे तो अर्धवट काम झालेला आहे, तो व्यवस्थित झाला नसल्यामुळे पावसाच्या काळात जी गाडी जाती ती स्लिप होऊन घसरून एक दोघंजण पडलेत, म्हणजे असे अपघात होण्याची फारशी शक्यता आहे त्या ठिकाणी. तो काम पूर्णत्व करावं याची मी सूचना दिलेली आहे. त्यानंतर सीना तेलगाव या नदीवर बंधारा मोठ्या पद्धतीने असून त्या ठिकाणी जे गळतीचा भाग आहे ते पूर्ण खराब झालेला आहे, ती नवीन करून त्याची हाईट वाढवून, कारण त्या डोणगावपासून ते तेलगाव ते कंदलगाव असे पुढील विंचूर आहे, अंत्रुळे आहे, वडापूर आहे, कुसूर आहे, खानापूर आहे, अशा गावाचा तो रहदारी मार्ग असून त्या ठिकाणी अनेक अडचणी पूर आल्यानंतर निर्माण होतात. त्याच्या संदर्भात पण मी त्याच्यात माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर नंदूरचा बंधारा आहे, त्याची पण सूचना दिलेली आहे की त्या ठिकाणी तो बंधारा मोठा करून त्या ठिकाणी दुरुस्ती करण्यात यावी. आणि MSCबद्दल एवढी मोठी हलगर्जीपणा त्यांच्यातनं दिसून येते. मी याच्या पहिला पण त्यांना आंदोलनच्या माध्यमातून दिलेलं होतं, परंतु त्या ठिकाणी झालेलं नाही. तिने मला आश्वासन दिलं होते की पूल तुटत आहेत, पावसाळ्यात आम्ही लवकरात लवकर करून घेऊ, परंतु ते अद्याप झालेलं नाही आहे. त्याच्यानंतरनं इलेक्शन लागल्यामुळे मी त्या ठिकाणी आंदोलन स्थगित ठेवलं, त्याची पण माहिती मी त्या ठिकाणी सूचना दिलेली आहे. तरी असे सूचना मी नूतन खासदार प्रणितीताईंना दिलेले आहे. प्रणितीताईंनी ज्या लोकांनी त्यांच्यावर विश्वास देऊन त्यांनी जे कामाचा मध्यमध्ये धडाका लावले होता त्याच्यावर विश्वास ठेवून त्यांना एक खासदार केलेला आहे. त्या खासदारांना लोकसभेमध्ये नेऊन हा विषय मांडून मार्गी लावावा एवढी माझी अपेक्षा आहे. कारण मला पण विश्वास आहे की त्यांनी त्या ठिकाणी मांडून हा काम मार्गी लावून लोकांना एक न्याय मिळवून देण्याचा काम करावा एवढीच माझी अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.